सध्याच्या वातावरणात एप्रिल कटिंगला डावणीने फार कहर केला. तर बरेचसे शेतकरी सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक मारून थकलेत म्हणण्यापेक्षा मारायचे किती? तर मग त्याकरता आता आपल्याला बोर्डो मिश्रण हे चे स्प्रे चालू करावे लागतील. तर मग सगळ्यात चांगली बोर्डो मिश्रणाची थेरी कोणती का जेणेकरून त्याच्यामध्ये झिंक, मॅग्नीज वगैरे ॲड करता येईल असं काही, आणि त्याच्यावर सविस्तर थोडं तुम्ही मार्गदर्शन करा.
कसं आहे माहिती आहे का, जे आपण बुरशीनाशक जे रेग्युलर मार्केटमधून घेऊन वापरतो त्यातलं कोमनेल असेल किंवा त्याला झायरम म्हणू आपण,
हो.
कोमनेल नाव घेणं तसं योग्य नाही होणार. त्याच्यानंतर मँकोजेब असेल, त्याच्यानंतर आपलं कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, हे सगळ्यांकडं जर बघितलं तर त्यांचं पाण्यात न विरघळणारं, मिसळणारं नाही म्हणत मी, न विरघळणारं स्वरूप म्हणजे बुरशीनाशक झाले. ही सगळी सूक्ष्म अन्नद्रव्य जी आहेत, जी पिकाला आवश्यक आहेत, म्हणजे झिंक असेल किंवा मॅंगनीज असेल किंवा मग कॉपर असेल, ही जी मूलद्रव्य आहेत त्यांचं पाण्यातलं विरघळणारं स्वरूप म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य झाले. आणि त्यांचं पाण्यात न विरघळणारं स्वरूप म्हणजे मिसळणारं स्वरूप म्हणजे हे बुरशीनाशक झालं.
बरोबर.
जसं M45 मधलं झिंक आणि मॅंगनीज ते काही पिकाला मिळत नाही, फक्त ते वरून माखून राहतात आणि त्या त्या बुरशीला अटकाव करतात. त्या बुरशीला त्या पानाचं विघटन करण्यासाठी जे काही संजीवक बाहेर टाकावे लागतात त्या संजीवकांना ते निष्क्रिय करतात, म्हणून ते बुरशीनाशक ठरतात. दुसरी बाजू अशी, मग आता नंतर नंतर पाण्यातनं विरघळणारं स्वरूप म्हणजे सगळ्यात जास्त विषारी मूलद्रव्य कुठलं होतं की मोरचूद. मोरचूद हे पानासाठी सगळ्यात विषारी, पण याचा अर्थ असा नाही की त्याची गरज नाही, त्याची गरज पण आहे, पण ती फार कमी मात्रेत आहे. म्हणून मग त्याचं संतपणे विघटन होण्यासाठी मोरचुदाचा बोर्डो केला आणि त्याच्यामुळं त्याच्यावर अटॅक नाही झाला पानावर इतर बुरशांचा.
सेम पद्धतीनं जसं ते उमन एल आहे किंवा झायरम आहे, झायरमचं विघटन फटकन नाही होत, ते त्याचं कोटिंग होतं आणि त्याच्यामुळं मग त्या बुरशींची वाढ नाही होत.
जायरम.
तसं मँगॅनीज हे पण एक चांगलं विषारी मूलद्रव्य आहे. त्याची थोडीशी जास्त मात्रासुद्धा पानासाठी, झाडासाठी विषारीच आहे, परंतु अल्प मात्रेत त्याची गरज आहेच आहे.
बरोबर.
मग ती संकल्पना आली बोर्डो करणे. आता बोर्डोमध्ये दोष असे आहेत बरेचसे की बोर्डो म्हणजे चुन्याचं हायड्रॉक्साईड.
हो हो.
चुन्याचं हायड्रॉक्साईड. हल्ली काय झालं माहिती आहे का, दुकानांमध्ये जो चुना साठवला जातो तो स्वरूपात घेतला जातो.
ऑक्साईड.
नंतर काय होतं, त्याच्या हवेतल्या कार्बन डायऑक्साईड बरोबर आणि आर्द्रतेबरोबर रासायनिक अभिक्रिया होऊन त्याचं कॅल्शियम कार्बोनेट तयार होतं. आणि
चुन्याचं ऑक्साईडचं.
ऑक्साईड.
म्हणजे त्याच्यावर पण आपण चर्चा करू, पण
ऑक्साईड.
चुन्याच्या कार्बोनेट बरोबर म्हणजे कार्बोनेट तयार होतं हवेतल्या कार्बन डायऑक्साईड आणि आर्द्रतेमुळे, पण मग त्याचा बोर्ड होत नाहीये. म्हणजे आपल्याला जरी वाटलं ढवळं पाणी झालं, आपण झिंक सल्फेट टाकलं, तो बोर्ड अजिबात इफेक्टिव्ह नसतो.
नाही.
तर मग आपण दुकानात गेलो, कुठल्या कृषी सेवा केंद्रात गेलो, तो माणूस काय म्हणतो, त्याने आणलेला असतो खड्याचा चुना, तर हवा बिवा लागून त्याचं भुगा झालेला असतो. आपण म्हणतो भुगा म्हणजे त्याने लगेच त्यांना एक सुंदर नाव दिलं, इन्स्टंट चुना.
चुना.
तर इन्स्टंट चुना हे काही योग्य नाही आहे बोर्डोसाठी, आणि ते बोर्डो अजिबात तुम्हाला परिणाम देणार नाही.
नाही का? बरोबर.
तुम्हाला पाहिजे तो कॉपर, ते सॉरी कॅल्शियमचा हायड्रॉक्साईडच, म्हणजे दगडीच चुना पाहिजे तुम्हाला, खड्याचा चुनाच पाहिजे.
खड्याचा चुना आपण ज्याला म्हणतो.
हायड्रॉक्साईड ही आम्लता नष्ट करते. आता आपण जे बोर्डोसाठी वापरतो ते सगळे सल्फेट वापरतो, म्हणजे झिंक सल्फेट वापरतो, कॉपर सल्फेट वापरतो, मॅग्नेज सल्फेट वापरतो.
बरोबर. सल्फेट वापरतो.
सल्फेट म्हणजे काय आहे की एक धातू मूलद्रव्य सल्फ्युरिक ॲसिडमध्ये रासायनिक अभिक्रिया करून त्याचं थोडंसं ॲसिडिक स्वरूप किंवा त्याचा क्षार बनवला, तो क्षार चुन्याबरोबर न्यूट्रल करायचा. पण तुम्ही करता ती वेगळीच गोष्ट असते ना, कॅल्शियमचं कार्बोनेट आणता, त्याच्यात टाकता, मग ते वेगळंच काहीतरी तयार होतं.
हां हां.
मग त्याचा उपयोग अपेक्षित परिणाम होत नाही, आपले कष्ट वाया जातात, आपलं डिझेल बी वाया जातं आणि ते बुरशीनाशक म्हणून काम करत नाही.
अपेक्षित परिणाम नाही भेटत.
पहिली बुरशीनाशकाची व्याख्या मी काय सांगितली की क्षारांचं किंवा धातूंचं पाण्यात न विरघळणारं स्वरूप म्हणजे बुरशीनाशक.
स्वरूप
मग त्यात झिंकचं पाण्यात न विरघळणारं स्वरूप असेल, मॅंगनीजचं असेल किंवा कॉपरचं असेल, फेरसचं आहे पण ते टिकाऊ नाहीये. फरबम म्हणून एक पूर्वी बुरशीनाशक डेव्हलप केलं होतं, पण ते फेरसचं टिकाऊ नाहीये. त्याच्यावर अजून काही अभिक्रिया होतात नंतरच्या, त्याचे परत ऑक्साईड तयार होतात, त्यामुळे ते नाही टिकाऊ. फेरसचा बोर्डो नाही योग्य. पण हे बोर्डो म्हणण्यापेक्षा आता जे सूक्ष्म अन्नद्रव्यांचे मिश्रण असतात, ते उदाहरणार्थ आम्ही सांगितलं आमचं बुस्टर, पण त्याच्यामध्ये काय होतं की ते प्युअर सल्फेट स्वरूपात आहे म्हणून त्याचाही बोर्ड बनवू शकता तुम्ही असं आम्ही म्हणू शकतो.
हो. हां हां.
पण ज्याच्यामध्ये EDTA वापरलेले आहे त्याचं बोर्ड नाही होत, कारण ते अधिक ॲसिडिक असतं.
बरोबर. सल्फेटचा होऊ शकतो.
सल्फेटचा, कुठल्याही सल्फेटचा होऊ शकतो, पण ज्याच्यात EDTA, ethylene diamine tetra acetic acid अशा स्वरूपाचं जे ॲसिड टाकलेले असते किंवा ॲसिड पावडर टाकलेले असते, त्याच्यामुळं त्याचा बोर्ड बनत नाही.
बरोबर.
म्हणजे बोर्डो सारखं काम करत नाही.
मग आपण जो कॉपर सल्फेटचा बोर्ड बनवतो त्याच्यामध्ये झिंक किती प्रमाणात घेतलं पाहिजे किंवा तो बोर्ड काय प्रमाणात बनवला पाहिजे?
नाही. ज्यावेळेस तुम्ही तो बुस्टरचं बोर्ड बनवताना किंवा मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचं बोर्ड बनवताना त्याच्यात ऑलरेडी कॉपर असतंच.
नाही नाही नाही, कॉपर सल्फेट बरोबर झिंक सल्फेट घ्यायचं आपल्याला, म्हणजे त्याला झिंक बोर्ड म्हणतो आम्ही.
हां.
मग तो कॉपर सल्फेटच किती मात्रेत घेतलं पाहिजे आणि मग त्याच्यात झिंक सल्फेट आणि magnesium sulphate, manganese sulphate add करायचं, तर ते किती, त्याचं प्रमाण किती राहील?
अच्छा. हां. ते कॉपर सल्फेट आहे ना, मग त्याचं प्रमाण जे आहे ना 350 ग्रॅम मोरचूद, 250 ग्रॅम झिंक सल्फेट आणि 100 ग्रॅम मॅंगनीज.
हो, मॅग्नीज.
आणि त्याच्यात त्याचं निर्बलीकरण होईल म्हणजे न्यूट्रल होईल एवढाच चुना, म्हणजे सर्वसाधारण 150 ग्रॅम चुना. ते माखेल नाही दिसणार तुम्हाला पानावर जास्त वटणार, हां, पण त्याचे परिणाम मिळतीलच.
हो, वाटणार नाही किंवा मिळतील.
आणि त्याच्यानंतर हां
म्हणजे जसं मेनको झेबमध्ये कंपनीनेच मॅग्नीज ॲड करून दिलंय कंपाऊंड म्हणून, जसं झायरममध्ये कंपनीनेच झिंक ॲड केलंय तेही कंपाऊंड म्हणूनच.
हां हम्म, हम्म,
मग त्याच टाईपमध्ये कॉपर सल्फेट बरोबर जर आपण झिंक सल्फेट घेतलं तर त्याचे परिणाम मिळणारच.
हम्म. तेच त्यासाठी तुम्हाला चुन्याचं प्रमाण जर तुम्ही नियंत्रित ठेवलं तरच ते
साधारणतः आता शेतकऱ्यांकडं वेगवेगळ्या क्वालिटीचं पाणी आहे, तर मग किती pH येईपर्यंत चुनाचा वापर, काहींना चुना कमी लागेल किंवा काहींना जास्तही लागू शकतो.
ॲक्च्युली या सगळ्या मूलद्रव्यांचं पाण्यातनं विरघळणारं स्वरूप होण्यासाठी pH हा 8पेक्षा जास्तच असेल.
असं का?
तो ॲसिडिक नसेल, तो बेसिकच राहील. चुना टाकण्याचाच उद्देश असा की तुम्हाला ह्या सल्फेटमधलं ॲसिड नष्ट करायचं आणि ते पानाने झटपट शोषून नाही घेतलं पाहिजे, ते माखून राहिलं पाहिजे.
नष्ट करायचं
पण जसं त्याचं विघटन होईल तस तसं पानांना जी थोडीफार गरज आहे ती पण भागवली जाईल त्यातून.
हो.
आणि बेस्ट बुरशीनाशक, सगळ्यात स्वस्त बुरशीनाशक म्हणून ते काम पण करेल.
तर आपण तो किती दिवसाच्या गॅपने फवारू शकतो?
नाही, तो तुम्ही 6 दिवसाच्या अंतराने परत परत फवारू शकता.
आणि असे आता समजा
तर असे तुम्ही सर्वसाधारणपणे 5ही फवारे घेऊ शकता. परंतु त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस जसं म्हटलं की झिंक सल्फेट आहे किंवा मॅंगनीज सल्फेट आहे किंवा मोरचुदे, ते जर पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपात असलं <clears throat> त्याचे पानांवर दुष्परिणाम होतात.
नाही. बरोबर.
पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपात नसलं तर त्याचे दुष्परिणाम होत नाही. तरी त्यासाठी तुम्ही जे सल्फर आहे, सल्फर गंधक, ते एक धातू मूलद्रव्य आहे, त्याचं एक पाण्यात विरघळणारं, म्हणजे सल्फर पाण्यात विरघळत नाही, सल्फेट विरघळतं, पण त्याचं पाण्यातनं विरघळणारं स्वरूप जे चुन्याबरोबर भाजलेलं जे गंधक आहे ते पोसावेट झालं किंवा असे भरपूर आहेत DF प्रकारातले, ते त्यात मिक्स केलेच पाहिजे, म्हणजे ते बुरीसाठी ते उपयोग होईल.
हो. उपयोग होईल. आणि आता एक दुसरा विषय का बा कॉपर सल्फेटच्या मिश्रण किंवा बोर्डो आपल्याला फवारायला लिमिट आहे, 5-6 स्प्रे आपण जास्तीत जास्त फवारू शकतो. पण मग वातावरण असं असल्या कारणाने मध्ये आपण आपल्या बुस्टरचा बोर्ड करून फवारू शकतो, त्याचे परिणाम कसे मिळतील?
बूस्टर त्याचे परिणाम चांगलेच मिळतील. M45 किंवा झायरम किंवा मग कॉपर ऑक्सिक्लोराईड हे जे बुरशीनाशकांचे परिणाम मिळतात तसेच परिणाम मिळतील आणि त्याचे अनेक फवारे अजिबात हानिकारक नाही आहे.
नाही. मग त्या बुस्टर बोर्डोसाठीचं प्रमाण सांगा का. बुस्टर म्हणजे आपलं मायक्रोन्यूट्रन सल्फेट स्वरूपातलं का जे आपण लिक्विड स्वरूपात बनवलेलं आहे त्याला आपण बुस्टर म्हणतो. मग त्याचं एक 200 लिटर पाण्यासाठी बोर्डो बनवण्याला प्रमाण किती आणि त्यासोबत चुन्याचं प्रमाण किती?
1 लिटर बूस्टर घेणे आणि 150 ग्रॅम खड्याचा चुना घेणे आणि ते बिनधास्तपणे 5-6 वेळेस फवारणे.
खड्याचं चुना. आणि त्याचं काही स्प्रेचं लिमिट नसणार?
नाही, त्याचं स्प्रेचं काही लिमिट नाही त्याचं. म्हणजे तुम्ही 5ही स्प्रे घ्या, 6 स्प्रे घ्या, त्याचं काही लिमिट नाही, कारण ते पानाच्या सरफेसवर जाऊन फिक्स होऊन जातं, ते काही लगेच शोषलं जात नाही. जसं जसं त्याचं डिकम्पोजिशन होईल तसं तसं थोडंफार शोषलं जाईल, एखाद्या पावसाने धुतलं जाईल, असं होऊन जाईल ना ते.
म्हणजे जेव्हा आपण प्लेन बोर्डो चुना मिक्स न करता घेतो त्यावेळेस ते न्यूट्रिशन म्हणजे अन्नद्रव्य म्हणून काम करेल आणि आपण चुन्यासोबत फवारल्यानंतर ते बुरशीनाशक म्हणून काम करेल.
हां, ते बुरशीनाशक म्हणून काम.
एक उत्तम बुरशीनाशक जसं का झायरम, मेनकोजेब अशा पद्धतीने.
उत्तम. म्हणजे आता तुम्ही असं करता की झायरम बी घेता, म्हणजे मँकोझेब आणि कॉपर
मग हो,
हेच एकत्र मारता असं समजून घ्या ना तुम्ही. कॉपर आणि मँकोझेब एकत्र मारता, असा बुस्टरचा बोर्ड तयार होतो.
हां. आता परत एक समस्या पुढे जाऊन शेतकऱ्यांना अशी येणार आहे का सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी आणि दरवर्षीच्या अनुभवानुसार दरवर्षीच्या तुलनेत केन मॅच्युरिटी तब्बल 10-10 दिवस मागे, म्हणजे ज्या स्टेजेस यायला पाहिजे त्या 10-10 दिवस डिले होत आहेत क्लायमेट कंडिशनमुळं.
हां. अच्छा. हो हो,
कारण आता सध्या 6 मे पासनं आमच्या नाशिक विभागामध्ये थोड्या का होईना प्रमाणात पण पाऊस जारी आहे, चालूच आहे, तो बंद होत नाही. सूर्यप्रकाश कमी आहे, मग तिथं केन मॅच्युरिटीला प्रॉब्लेम येईल.
कमी आहे.
मग आता तिथं केन मॅच्युरिटी येण्यासाठी शेतकऱ्यांनी विशेष काय प्रयत्न केले पाहिजे?
शेतकऱ्याने प्रयत्न न करणं हीच चांगली गोष्ट आहे त्यासाठी. कारण शेतकरी काय करतो, कोणीतरी येतं आमच्यासारखा तज्ज्ञ, तो सांगतो नाही नाही तुम्ही 05234 टाका. ते टाकण्यासाठी जे पाणी द्यावं लागतं, पहिला तर म्हणजे पाण्या म्हणजे पावसामुळचंच पाणी जास्त.
हो,
त्याच्यानंतर तुम्ही काही 05234 टाकाल किंवा 0050 टाकाल, त्यासाठी दिलेलं पाणी.
पाणी
आणि ही केन मॅच्युरिटीसाठीची सगळ्यात मोठी बाधा आहे. जमीन काय पूर्ण वांज नसते, तिच्यामध्ये काही ना काही असतं. घड निर्मिती होणं ही काही फार मोठी गोष्ट नसते.
असणार,
घडाचा आकार किती मोठा असतो, तेवढे अन्नद्रव्य त्यात असतात. पण तुम्ही परत आमच्यासारखा कन्सल्टंट येणार, तो काहीतरी सांगणार हे द्या ते द्या, त्याच्या निमित्ताने जे अनेक वेळेस पाणी दिलं जातं, कधीतरी सूर्यप्रकाश पडतो, जमीन सुकती, त्या सूर्यप्रकाशाचा लाभ घेण्यापेक्षा खालून पाणी दिलं की त्याचे तोटे होतात.
बरोबर बरोबर.
ज्या लोकांनी खतच दिले नाही किंवा ज्यांच्याकडे लिक्विड खतं घ्यायला परिस्थिती नाही आहे आणि मग ते त्यामुळं पाणी बी देत नाही, त्यांची केन मॅच्युरिटी चांगली होते. असं तुम्ही फिरून सर्वे करून बघा.
म्हणजे जिथं उपाय तिथं अपाय असं म्हणायला हरकत नाही, कारण आपणच करतो.
तो अपाय आपणच करतोय ना,
पाणी वाढलं म्हणजे तो एक प्रकारचा अपायच आहे.
अपायच होतो.
आता आपल्याला न्यूट्रिशन म्हणून खतं न देता वरून काय फवारण्या केल्या तर आपल्याला थोडीफार मदत होईल.
हा जो बोर्ड आहे ना, तुम्ही जो याचा बोर्ड बुस्टर बोर्ड, तसाच तुम्ही याचा पण बोर्ड बनवू शकता ना, सल्फेट ऑफ पोटॅशचा SOPचा बोर्ड एकदम चांगला आहे ना.
बुस्टर बोर्ड तो कसा?
जसं तुम्ही मोरचूचा बोर्ड बनवता तसं तुम्ही SOPचा पण बोर्ड बनवू शकता ना. सल्फेट ऑफ पोटॅश, सल्फेटच आहे ना ते.
त्याचं प्रमाण कसं राहील?
त्याचं प्रमाण 1.5 किलो SOP घ्यायचा आणि सर्वसाधारण 300 ग्रॅम चुना टाकायचा आणि फवारून द्यायचं.
त्यामध्ये SOPचा बोर्ड तयार होईल.
त्यामध्ये SOPचा पण बोर्ड तयार करता येतो ना.
त्यांनी केन मॅच्युरिटीला काही मदत होऊ शकते का?
भरपूर मदत होऊ शकते त्याने.
बरं, आता अजून एक प्रॉब्लेम आमच्या नाशिक विभागामध्ये असं आहे का त्याला वॉटर डिप्लोडिया म्हणतात. काडीला काळी रिंग पडते किंवा ठराविक पेऱ्यापर्यंत काडी मॅच्युअर होत होत जाते आणि ती कोडी पडते आणि तिथून पुढं ती हिरवीच राहते.
हां. होतं ते. हां, हा, ती हिरवी राहते, माग माग मॅच्युरिटी येते तिला.
हो हो हो. आणि अपूर्ण म्हणजे तिथून पुढे होतच नाही.
ती एक बुरशी आहे, पण ह्या बोर्डोंमुळं ती होणारच नाही, येणारच नाही.
होणारच नाही असं. मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांची काही प्रॅक्टिस आहे बा, ते व्हॅलिडामायसिन, कोणी कॉन्टाप असे काही बुरशीनाशक खालून ड्रीपद्वारे दिली जातात, हे कितपत योग्य आहे?
नाही, आता ते शेतकऱ्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं, परंतु ते योग्य नाहीये.
मग तोही एक उपाय करता करता अपायच होतो ना. पाणी ते देण्यासाठी पाणी जाणारच आणि पाणी जास्त होतं म्हणूनच ते या समस्या निर्माण होतात.
पाणी जाणारच ना. त्या बुरशीसाठी पूर्वी एक हे औषध होतं कॅलिक्झिन, पण ते बंद झालं.
हो, बंद झालं.
नंतर आता जे हे मॉर्फलिन्स आले दुसरे, म्हणजे हे डावण्यासाठी दुसरं कोणतं वापरतो, डायमेथोमॉर्फ,
ॲक्रोबॅट.
ॲक्रोबॅटच, ते एक बुरशीनाशक. त्याच्यानंतर एक कॅपटॉप नावाचं बुरशीनाशक आहे, ते पण त्यासाठी काम करतं. असे बुरशीनाशक त्यातून फवारता येतात, परंतु हे बोर्ड असल्यानंतर त्याची गरजच येत नाही,
गरज येत नाही.
कारण तेही हे बोर्ड पण तसेच बुरशीनाशक होतात सल्फर टाकून फवारल्यानंतर.
म्हणजे जे काही आहे उपाय ते आपल्याच हातात आहे. फक्त तुम्ही सांगितल्या पद्धतीने वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळे बोर्ड फवारले पाहिजे, जेणेकरून कॉपर सल्फेटचा बोर्ड, त्याच्यामध्ये कधी झिंक सल्फेट घेतलं पाहिजे, कधी सल्फर पण वापरलं पाहिजे.
फवारले. नाही, सल्फर तर कंपल्सरी प्रत्येक बोर्ड.
झिंक घेतलं तरी सल्फर घेतलं तर चालेल.
हो, सल्फर कंपल्सरीच प्रत्येक.
म्हणजे 350 ग्रॅम मोरचूद, त्यामध्ये एक 200 ते 250 ग्रॅम झिंक सल्फेट, मॅग्नीज सल्फेट
हां, 150 काय?
150 ग्रॅम, 100 ग्रॅम मॅग्नीज सल्फेट आणि त्यामध्ये सल्फर.
हां, 100 100 150. हां, सल्फरचं रेग्युलर प्रमाण 350 ग्रॅम, म्हणजे तसं 500 ग्रॅम आहे, पण ठीक आहे, आता तुमची कंडिशन माहीत नाही राहत, ऊन पडलेलं आहे का पाऊस आहे, त्यामुळे तो 350 ग्रॅमनी उन्हात पण दुष्परिणाम नाही आहे आणि पावसात पण दुष्परिणाम नाही.
हो हो.
त्याच्यानंतर मग परत बुस्टर बोर्डो, साधारण 200 लिटर पाण्यासाठी 1 लिटर बुस्टर आणि 100-150 ग्रॅम खड्याचा चुना.
हां, बुस्टर आणि चुना, खड्याचा चुना.
त्यास
आणि चुना म्हटल्यावर खड्याचाच चुना. बाकी हे जे इन्स्टंट चुना आहे ना, ते कॅल्शियमचं कार्बोनेट आहे, ते कॅल्शियमचं हायड्रॉक्साईड नाही.
हां, बरोबर.
मग तो खड्याचाच चुना घेतला पाहिजे.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये केन मॅच्युरिटी येण्यासाठी आपण SOPचा पण बोर्डो फवारू शकतो.
हो, मग शेवटच्या टप्प्यातच नाही, अधून मधून कधी फवारू शकतो.
असं का? म्हणजे काडी सफेद पडल्यापासून पुढे.
हो, काडी सफेद पडायला सुरुवात झाली आणि ती काळी रिंग म्हणता तुम्ही, ती आली किंवा येते असं लक्षात येतंय, अशा वेळेसपासून अशा वेळेसही फवारलं तरी ते थांबून जातं, तसंच झालं.
हो हो हो. म्हणजे साधारण 1.5 किलो SOP आणि त्याच्याबरोबर चुना 300 ग्रॅम.
हो, एकदम चांगला बोर्ड आहे तो.
हं, हं,
त्याच्यामध्ये नत्र म्हणून अमोनियम सल्फेट पण टाकता येऊ शकत होतं, असं काही दिवसापूर्वी मी प्रयोग केले.
हं, हं.
परंतु त्याच्यातून जे हायड्रॉक्साईड तयार होतं, अमोनियम हायड्रॉक्साईड, त्याने पानाचे शेंडे पिवळे होऊन जातात.
हां हां हां.
मग ती प्रोसेस चुकीची आहे. म्हणजे आपण म्हटलो की SOPचा बोर्ड होऊ शकतो किंवा इतर सगळ्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा बोर्ड होऊ शकतो, पण मग आपण तसंही सल्फेट म्हणून अमोनियम सल्फेट बी वापरू शकतो, मग त्याचा बोर्ड करू, पण ते चुकीचं होतं, ते पानं खराब होऊन जातात.
बरोबर. चुकी. हो.
अमोनियम हायड्रॉक्साईड हे पानामधून फार लवकर शोषलं जातं, फास्ट होतं.
म्हणजे थोडक्यात केमिकल रिॲक्शन होती अमोनियम सल्फेटची,
हो, श्वसनावरच परिणाम होतो त्या झाडाच्या.
परिणाम होतो. त्याच्यानंतर सध्याच्या ह्या वातावरणामध्ये आपटाचं प्रमाण जास्त असल्या कारणाने आळीचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. बऱ्याचशा प्लॉटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या आहे, का ज्याचा काही कलर काळा आहे, काहींचा हिरवा आहे आणि काही तर आळी दिसत नाही अदृश्य स्वरूपात, पण मग ते पानं कुरतडलेले आहेत आणि प्लॉटमध्ये गेलं तर आळी दिसत नाही.
हां.
मग हा काय प्रकार?
माझ्या माहितीप्रमाणे ती जी आळी आहे ना, ती गवतात राहते, खाली जाऊन, दिवसा खाली जाऊन राहते.
हं, हं,
मी एक टोमॅटोचा प्लॉट बघितला होता, तो माणूस एकदम बेजार झाला होता आणि मी तसा तज्ज्ञ दुकानदार होतो.
हं, हं,
मग तो यायचा आणि तो म्हणे माझे टमाटे म्हणे आळी खाते म्हणे आणि जनावरासारखे खाते म्हणे, मोठे मोठे छिद्र पाडून खाते.
हं. बरोबर. हो. हं.
त्याला मी अनेक प्रकारचे कीटकनाशकं ट्राय केली, तिची आळी मेली नाही.
नाही, ती दिसतच नाही ना.
मग तो एका दुकानदाराकडे गेला दुसऱ्या, आणि त्यांनी त्याच्याकडून औषध आणले आणि तो म्हणे मी तर एकच फवारणी केली तरी माझी आळी मरून गेली म्हणे, आणि तुमच्या तज्ज्ञाच्या नादी लागून तर मी फार त्रस्त झालो होतो.
हं, हं,
म्हणलं तू काय केलं रे बाबा, त्याने तो डबा ठेवला माझ्याकडे, तो होता क्लोरोपायरिफॉसचा. मग ते क्लोरोपायरिफॉस त्या सगळ्या प्रकारच्या आळ्यांसाठी एकदम योग्य आहे. आणि खाली कसं होतं, आपण तण टाकतो, तण उपटतो, त्या बरोबर उन्हाच येऊन त्या गवताखाली जाऊन बसतात आणि रात्रीचं येऊन ते कार्यक्रम करतात.
बस. बरोबर.
क्लोरोपायरिफॉस चांगलं औषध आहे तसं, परंतु ते एकदम कोवळ्या द्राक्षावर चालत नाही, कोवळ्या फुटीवर चालत नाही.
कोवळ्या फुटीवर चालत नाही कुठलीही कवळी फूट. मग त्याचं प्रमाण आपण कमी अधिक करू शकतो का क्लोरोचं?
हा, क्लोरोचं प्रमाण कमी अधिक करू शकतो, पण काडी जर मॅच्युअर झाली तर पुढच्या कवळ्या फुटीचं तुम्हाला काही घेणंही नाही ना.
हा, त्याच्याशी त्याचं काय पुढच्या जे नवीन फुटी आहे ती अशाही आम्हाला त्रासदायकच आहे. मग क्लोरोचं प्रमाण आपण काय प्रमाणात फवारलं पाहिजे?
ते 50%चं क्लोरो आहे ते एकास एक घ्यावं, किंवा मग 20%चं होतं पूर्वी, पण ते आता बंदही केलंय जवळजवळ. आणि 50%चं जर उपलब्ध आहे सायपरमेथ्रिन बरोबर कॉम्बिनेशन, तर मग त्याचा विचार करण्याची काही गरज येत नाही ना. मग बाकीचे बरेच कीटकनाशक आहेत, जैविक कीटकनाशक आहेत, पण जिथं बोर्डोचा विषय आला तिथं जैविक कीटकनाशक काम नाही करणार.
मग आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी प्रॅक्टिस आहे का बोर्डोमध्येच कीटकनाशक घेतात, हे कितपत योग्य आहे?
नाही नाही, बोर्डो कीटकनाशक योग्य नाही आहे. क्लोरोपायरिफॉसची सेपरेट फवारणी करणे किंवा बोर्डोमध्ये जैविक कीटकनाशक किंवा बोर्डो मारणे नंतर जैविक कीटकनाशक मारणे चुकीची प्रॅक्टिस आहे आणि त्यातून खर्च पण भरपूर होतो आणि तो काही कामाचा नसतो ना, कर्जबाजारी होण्याचा कार्यक्रम आहे तो.
मग आता बरेचसे शेतकरी आता ह्या बोर्डो मारण्याच्या गर्तेत अळी दिसल्या कारणाने बीटीचा उपयोग करतात. मग ते एक बुरशीच आहे ना जैविक अळी, मग बोर्डो चालू असताना त्याचा उपयोग होणारच नाही,
नाही, पण त्याचा उपयोग नाही होणार ना, होणारच नाही. म्हणजे मारलं तरी त्याचा रिझल्ट नाही मिळणार तुम्हाला.
मिळणार नाही, म्हणजे तो खर्च वाया जातो असं म्हणायला काय हरकत नाही.
म्हणजे निवडक कीटकनाशक म्हणून जर चांगला अभ्यास केला तर आता काही तुमचा माल नाही राहत, कवळ्या फुटींचा तुम्हाला काही उपयोग नाही राहत.
नाही, उपयोग पण नाही.
क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिनचं मिश्रण सगळ्यात बेस्ट आहे, तिथे बोर्डही नष्ट करत नाही.
मग आपल्याकडं क्लोरो आणि सायपरचं कॉम्बिनेशनचं कीटकनाशक काय निर्णायक आपलं एक प्रॉडक्ट आहे
हां, निर्णायक आहे. त्याच्यानंतर अजून ते कीटकनाशक आहे समजा ते का नाही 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 क्लोरोसायपरचं मिश्रण तर निर्णायक आहेच आहे, पण अजून एक कीटकनाशक आहे मार्केटमध्ये चांगली आशा लावणार, कार्टाप हायड्रोक्लोराईड.
का ज्याच्यामध्ये क्लोरो आणि सायपर? हो हो, आपल्याकडे हायस्ट्रॉक नावाने कार्टाप हायड्रोक्लोराईड आहे, ते लिटरला ग्रॅम याप्रमाणे.
हायड्रोक्लोराईड आहे. हो, लिटरला ग्रॅम.
फवारायला हरकत नाही.
हरकत नाही. आणि त्याच्याबरोबर तुम्ही आंतरप्रवाही हे टाकू शकता कुठलंही कीटकनाशकच. म्हणजे ते दोघे म्हणजे हे कोण कार्टाफ हायड्रोक्लोराईड हे कॉन्टॅक्ट कीटकनाशक आहे. त्याच्याबरोबर तुम्ही इमेरा टाकू शकता.
आणि आता भरपूर प्रमाणात
अजून अजून एक कीटकनाशक होतं. एक राजापूरला आमच्याकडे नर्सरीवाला मोठा दुकानदार आहे. त्याला असाच त्रास व्हायचा ते रोप करणे अमकं तमकं.
बरोबर.
त्याला एक कॉम्बिनेशन दिले होतं मी, म्हणजे रोगर म्हणजे डायमेथोएट आणि क्युनॉल्फॉस.
हो.
एकदम त्याची गोगल गाई अमकं तमकं ते सगळंच निघून गेलं.
अरे वा.
त्यांनी ते स्वस्त आहे ना, डायमेथोएट आणि क्युनॉल्फॉस एक कॉम्बिनेशन, क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन एक कॉम्बिनेशन, या दोन कॉम्बिनेशन मधून कुठलेच किडे जगत नाहीत.
बरं, आता सरत्या शेवटी इतक्या प्रमाणात बुरशीचा अटॅक वेलीवर आहे आणि ती बुरशी सांभाळूनच आमचा सीझन पार होतोय. आता ऑक्टोबर छाटणीच्या आधी ओलांड्यावर असलेली बुरशीचे जीवाणू किंवा काडीवर, पानांवर डॅमेज, त्याला वॉश आउट करून छाटणी करायची, तर मग कशाचा वापर केला तर त्या बुरश्या किंवा ते स्पोर नष्ट होतील?
बुस्टर आणि कॅराथेन.
बुस्टर आणि बुस्टर प्लेन का बुस्टर बोर्डोन कॅराथन?
कॅराथेन. नाही नाही, booster plain.
Booster plain कॅराथन.
आणि कॅराथेन.
मग बुस्टरचं त्यावेळेचं प्रमाण किती राहील? 200 500 मिली.
500 मिली.
आणि कॅराथनचं रेग्युलर आपलं 60-70 मिली.
रेग्युलर 70 मिली. हा.
ते स्पोर नष्ट होतीलच.
सगळे स्पोर नष्ट होते, काही अडचण नाही राहणार.
चालेल सर, दिलेल्या माहितीसाठी <laughs> तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
<laughs>